छावा चित्रपटाविरोधात भाष्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर नामक एका व्यक्तीनं इतिहासतज्ज्ञ संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याची गंभीर बाब उजेडात आली. सावंत यांनी स्वतः या प्रकरणाचे एक ऑडिओ क्लिप सार्वजनिक केले. मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन प्रशांत कोरटकर नावाची एक परशुरामी ब्राह्मण हा धमक्या देत आहेत. मला अशा धमक्या नवीन नाहीत, पण या लोकांच्या मनात शिवाजी महाराजांविषयी किती विष भरलेलं आहे हे झोपलेला मराठा बहुजनांना समजावं म्हणून मी हे रेकॉर्डिंग व्हायरल करत आहोत, असं सावंत यांनी यासंबंधी म्हटलंय. मात्र कोरटकर यांनी हा आरोप फेटाळून लावलाय आणि आपल्या नावानं इतर कोणीतरी हा प्रकार केला असल्याचं स्पष्टीकरण दिल्यानंतर कोरटकर यांना सत्ताधारी भाजपने संरक्षण पुरवलं आहे. या पार्श्वभूमीवर आज रोहित पवार यांनी दोन पोस्ट करत हल्लाबोल केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार दुसऱ्या पोस्टमध्ये म्हणतायत की ज्या महेश मोतेवारने लाखो लोकांना हजारो कोटींचा गंडा घातलाय, त्याच्या गाड्या पैसे हे कोरटकरकडे असून महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले आंबेडकरांचा अपमान करणारे माजी राज्यपाल कोश्यारी साहेबांपासून तर केंद्र तसेच राज्य सरकारमधील मोठ्या नेत्यांसोबत कोरटकर याची उठबस असल्याची माहिती समोर येते. शिवाय गुवाहाटीत देखील कोरटकर हजर होता अशी चर्चा आहे. कदाचित सत्तेतील नेत्यांशी उठबस असल्यामुळं आपल्याला कोणीही काहीही करू शकत नाही असा विश्वास कोरटकरला आहे. म्हणूनच कोरटकरसारख्या विकृत प्रवृत्तीची हिंमत वाढत चालली आहे. महान व्यक्तींच्या नावानं राजकारण करणारे हे सरकार महान व्यक्तींचा अपमान करणाऱ्या कोरटकरसारख्या प्रवृत्तींना खाक्या दाखवणार की त्यांची सेवा करण्यातच धन्यता मानणार हे आता पाहावं लागेल. नेत्यांवर टीका केली म्हणून धरपकड करणारे सरकार महान व्यक्तींबद्दल अभद्र भाषा वापरणाऱ्या विकृतांवर आणि करत नाही हे मात्र दुर्दैव आहे.